विवेकानंद एज्युकेशन सोसायटीच्या बिझनेस स्कूलतर्फे 28 फेब्रुवारी 2025 रोजी स्मार्ट इनोव्हेशन चॅलेंज भरवण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये नामांकित कॉलेजेसनी सहभाग घेऊन 100हून अधिक प्रोजेक्ट ठेवण्यात आले होते. याचबरोबर केटीआय संस्थेच्या विविध शाखांमधून देखील या स्मार्ट इनोव्हेशन चॅलेंजसाठी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले प्रोजेक्ट्स ठेवण्यात आले होते. या स्पर्धेमधून केटीआय च्या पनवेल शाखेतील मोशन सेन्सर या प्रोजेक्टला प्रथम क्रमांक मिळाला व केटीआय ठाणे शाखेतील टेक ट्रेसर या प्रोजेक्टला द्वितीय क्रमांक मिळाला. तसेच दादर शाखेतील फुटस्टेप पॉवर जनरेटर या प्रोजेक्टला तृतीय क्रमांक मिळाला. उत्तम सादरीकरण व नाविन्यता याचा विचार करून प्रोजेक्टची निवड करण्यात आली. प्रोजेक्टमध्ये प्रावीण्य मिळवण्याचे कोहिनूर टेक्निकल संस्थेचे हे सलग तिसरे वर्ष असून हॅटट्रिक विक्रम म्हणून नाव मिळवले आहे. केटीआयच्या सर्व शाखांमध्ये अभ्यासाबरोबरच अशा प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच लक्ष केंद्रित केले जाते. तसेच त्यांना बाहेरील इतर स्पर्धांमध्ये देखील भाग घेण्यासाठी संधी उपलब्ध करून दिल्या जातात. त्याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. सर्व कॉलेजेसमधून केटीआयच्या शाखांना प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळाल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे व या स्पर्धेच्या युगामध्ये अशा प्रकारचे यश संपादन करणे खरोखरच कौतुकास्पद आहे, अशा शब्दात पालकांनी मनोगत व्यक्त करून केटीआय संस्थेचे आभार मानले.